नाशिकमधून एक breaking news पाहूयात. गोदावरी नदीत तरुण वाहून गेलाय, तर वाहून गेलेल्या मुलाचं शोधकार्य सध्या युद्ध पातळीवर केलं जात आहे. तरुणाच्या आईची प्रशासनाला मदतीची हाक आहे, तर तरुण ओझर येथील रहिवासी असल्याची माहिती देखील दिली जाते आहे. नाशिकमधील गोदावरी नदीत तरुण वाहून गेला आहे. वाहून गेलेल्या मुलाचं सध्या शोधकार्य केलं जात आहे. प्रशासनाकडून देखील यावेळेस या मुलाचा शोध घेतला जातोय. तरुण ओझर येथील रहिवासी असल्याची माहिती दिली जाते आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहेत. किशोर, आपण पाहतोय नाशिकमध्ये गोदावरी नदीत तरुण वाहून गेला, सध्याचे अपडेट्स द्याल.
वर्षा, आज नाशिकमध्ये 80% गंगापूर डॅम भरल्यानंतर 500 क्युसेसने गोदावरीला पाणी सोडण्यात आले आहे आणि या आधी देखील पुराचे पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहे. रामकुंड परिसरात आपण सकाळी देखील त्या ठिकाणी आढावा घेतला आणि या ठिकाणी जेव्हा हा मुलगा त्याच्या आईसोबत पूजेकरता आला होता, आज अमावस्या असल्यामुळे या ठिकाणी ते पूजा करत होते आणि पूजा करताना त्यांनी आंघोळ केल्यानंतर पुन्हा कपडे घातल्यानंतर त्याचा पाय सटकला असं त्याच्या आईचं म्हणणं आहे आणि पाय सटकल्याने तो या पुरात वाहून गेलेला आहे. हा जो ज्या ठिकाणी वाहून गेला तो जुना दही पूल म्हणतात रामकुंड परिसरातील, तेथून तो टाळकुटेश्वर परिसराकडे वाहून गेलेला आहे. अद्यापपर्यंत पोलीस किंवा इतरांना माहिती नाही, परंतु आपले प्रतिनिधी आम्ही त्या ठिकाणी आहोत त्या जागेवर, तेव्हा त्याची आई आम्हाला सांगत आहे की तो आता वाहून गेलेला आहे काही वेळापूर्वी आणि ती स्वतः शोध घेत होती. आता येथील नागरिक शोध घेत आहेत. सकाळपासून या ठिकाणी गंगा गोदावरीवर पूर पाहण्याकरता लोकांची गर्दी झालेली आहे. लहान मुलं देखील या ठिकाणी गर्दी करतात आणि पुराच्या पाण्यासोबत सेल्फी काढण्याचाही देखील बरेच जण या ठिकाणी प्रयत्न करीत आहेत. एकंदरीत प्रशासनाने या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वाहने फिरत आहे पोलिसांची की या ठिकाणी गर्दी करू नये, पुराच्या पाण्याकडे जाऊ नये, कारण एक वर्षानंतर हा पूर आलेला आहे. त्यामुळे नाशिककर अनेक नागरिक आज रविवारची सुट्टी असल्याने या ठिकाणी येत आहे आणि गर्दी करत आहेत. हा युवक जो आहे हा ओझरचा असून हा एक इंजिनियर आहे MECB मध्ये आणि त्याचे नाव आहे यज्ञेश रमेश पवार म्हणून. हा ओझरचा असून त्याच्या आई त्याचा शोध घेत आहे. त्याच्याबरोबर एक मुलगी सुद्धा आहे, ती बहीण असू शकते असा अंदाज आहे, कारण काही वेळापूर्वीचीच ही घटना आहे. आता पोलीस देखील या घटनेचा तपास करत असून या ठिकाणी जीवरक्षक दल देखील दाखल झालेले आहेत, अग्निशामक दलाचे देखील कर्मचारी आलेले आहेत आणि रामकुंड परिसरात हा शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. वर्षा,
निश्चितच किशोर, या शोधकार्य संदर्भात प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.